ह्या वेळेस जो करवंद खायला जो भेटलीच नाहीत ना.
नाही तर काय चायला. ए तू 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 गोलूबाय.
ए हो रे, चल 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 चल, भेटू त्याला.
वा गोलूबाय.
अरे मेल्यानो, तुम्ही इथं हाव माझ्या मित्रांनो.
अरे कुठं चाललास तरी कुठं?
अरे मेलाच तो, मी आता जॉबला जाणार. आता आपली लाईफ सेट होणार, सेट. आपण आता वरची स्वप्न पाहणार.
अरे कुठं जॉबला जाणार आहे?
होय तर.
मी शोरूमला जाणार.
मग आम्हाला तरी जॉब.
रांडचनो, ऑल the best करा. रांडचनो, धवली तुमची तोंडात. ऑल the best करा.
All the best.
चला, येतो रे.
हा, ये ये.
हा गेलाय खरं, पण काय लपरा केला नाही म्हणजे झाला. बघूया काय होतो तो.
अरे गोलूबाय कामाला गेल्यापासून काय करमत नाही र.
हो रे, तेच झालंय ना.
अरे हबो हबो गोलूबाय बो हबो.
ओ गोलू, अरे इकडे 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 इकडे.
हो, अरे आलो आलो आलो, थांबा. अरे अरे, हे रांडाच्या काय खातोस? मी आला असतो. उठ इथनं, वय तिकडं, उठ उठ इकडं. आमचं रांडाच्या मी आला तो आलशी मी आला तो तुम्हाला ठेवायचं टाकून स्वतः हिदडतोय माकडा.
मला वाटतंय जाऊ रांडच्याला खायला भेटला नाही वाटतं 4-5 दिवस. अरे रांडच्या, कामाला का नाही गेलास?
अरे मी आला असतो, थांब जो, तुला काय सांगू. तुला कुठं सांगू, तुला कुठं जाऊ इकडं राहिलं तुझ्या रांडची. तुझ्या आईशीन जाऊन चांगला बनवलाय जो आईशीन तुझा.
रांडच्या, जेवण मरू दे, अगोदर कामाला का नाही गेलास तू सांग.
अरे तुला काय सांगू, अरे हो.
आईला.
अरे ते मरू दे रांडच्या जो, मी आता जो दाखला काढायचा काम करलाय, म्हणजे मी काम घेतलाय तो. मी आता तिथनं ते दाखला काढणार आहे का, सगळ्यांचा दाखला काढणार. रांडाच्या, तुमचं पण दाखला काढणार हा. रांडे, भाजी कुणी केला जाय धड भाजी बकवास आहे एकदम. जो धर तुझ्या ताट रांडाच्या, धर धर.
अरे हा रांडचा असं कसं काय रे करतो?
अरे मेलास तू, आपल्याला रिदून गेला, तुझा भात पण खाऊन गेला, तुला नाव पण ठेवून गेला.
रांडचा खातो आणि खातो आणि त्यातच हाकतो.
नाहीतर काय यायला.